हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण काळ्या वाटाण्याची आमटी कशी बनवायची ते बघणार आहोत. करायला अत्यंत साधी सोपी आणि घरातल्या उपलब्ध साहित्यातच तयार होते. चवीला इतकी छान लागते की प्लेटच काय बोटंसुद्धा चाटून पुसून खाल इतकी ही भाजी छान होते. तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी असे काळे वाटाणे स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजत घातले होते. नंतर पुन्हा स्वच्छ धुवून कुकरमध्ये सॉफ्ट शिजवून घ्यायचे आहेत. मीठ घालायचं नाही, काळे वाटाणे थोडे टणक असतात, शिजायला वेळ लागतो. आमटीसाठी भाजलेला एक मोठा कांदा, भाजलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, चार ते पाच कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. अगदी थोडंसं पाणी घालून याचं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता कोरड्या मसाल्यांमध्ये काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. इथे मी घरगुती लाल तिखट घेतलेला आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा काश्मीरी पावडर घेतलेली आहे मिक्स करून, एक चमचा धना पावडर, अगदी थोडीशी हळद घेतलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. थोड्याशा पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून ठेवायचा. कढईमध्ये तेल तापलं की गॅस कमी करून हा ओला मसाला घालून घ्यायचा. इथे मी नेहमीचा घरगुती लाल गरम मसाला घेतला नाही, तर फक्त घरगुती गरम मसाला घेतलेला आहे. यामध्ये सगळ्या प्रकारचे मसाले आहेत. घरगुती लाल तिखट आणि काश्मीरी पावडर मिळून अर्धा अर्धा चमचा म्हणजे मिळून एक चमचा घेतलेला आहे. कोणत्याही आमटीसाठी आणि विशिष्ट भाज्यांसाठीच मी इथे हा गरम मसाला वापरत असते. खूप छान भाजी किंवा आमटी होते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मसाले घालू शकता. आता मी कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहेत. थोडासा कढीपत्ता मी वाटणामध्ये सुद्धा घातलेला आहे. वाटणामध्ये सुद्धा आमटीसाठी थोडासा तरी कढीपत्ता वाटून घालायचा, जास्त छान चव लागते. आता यामध्ये वाटण घालून घ्यायचं. कांदा खोबरं छान भाजल्यामुळे खूप जास्त परतण्याची गरज नाही. दोन ते तीन मिनिटातच छान तेल सुटलं जातं. आणि कोरडे मसाले थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून घालायचे किंवा मसाले टाकताच लगेच पाणी किंवा वाटण घालून घ्यायचं. तेलात मसाले टाकताच तेल जर चांगलं तापलेलं असलं तर मसाले करपतात आणि मसाल्याचा स्वाद सगळा निघून जातो आणि भाजीची चवसुद्धा बिघडते. त्यामुळे मसाले ओले करूनच घालायचे आहे. आता हे वाटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. जर गरज वाटली तर एक ते दोन चमचे पाणी घालून घ्यायचं, म्हणजे मसाला व्यवस्थित शिजला जातो. तुम्ही बघू शकता मसाल्याला खूप छान तेल सुटलेलं आहे. आणि आता यामध्ये शिजवलेला वाटाणा घालून घ्यायचा आहे.
काळा वाटाणा जरी रात्रभर भिजवला तरी शिजायला वेळ लागतो आणि मीठ घातलं तर अजून वेळ लागेल, त्यामुळे मीठ घालायचं नाही, नंतर घालायचं. दोन बोटात चेपेल इतका शिजायलाच पाहिजे, तरच त्याची चव रश्श्यामध्ये छान उतरली जाईल आणि आमटीची चवसुद्धा जास्त छान लागते. इतर कडधान्यांपेक्षा या वाटाण्याची चव वेगळी असते. म्हणजे बरेच लोक काही प्रसंगी नॉनव्हेज खाणं बंद करतात तेव्हा काळ्या वाटाण्याची आमटी किंवा उसळ बनवून खातात. पण काही असो, भाकरीसोबत ही आमटी किंवा काळ्या वाटाण्याची उसळ अप्रतिम लागते. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. यामध्ये वाटाणा शिजवलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी काळं आहे म्हणून टाकून देऊ नका, कारण या पाण्यातच खरी त्याची चव उतरलेली असते. त्यामुळे सगळं पाणी घालायचं आणि आपल्याला जितका पातळ किंवा घट्टसर रस्सा हवा असेल तितकं पाणी घालून घ्यायचं. शक्यतो थोडा पातळसरच ठेवायचा आहे, परंतु खूप पाण्यासारखाही नाही. यामध्ये मी आता कोथिंबीर घालून घेतलेली आहे. मंद गॅसवर सहा ते सात मिनिटे ही आमटी चांगली उकळून घ्यायची आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, नाहीतर तरी फाटेल आणि रंग चांगला येणार नाही. आमटीला उकळून चार ते पाच मिनिट झाले की यामध्ये पंढरपुरी डाळीची पावडर एक ते दीड चमचा नेहमीच्या चमच्याने घालून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुमच्याकडे फुटाणे असतील तर ते फुटाणेसुद्धा तुम्ही यामध्ये पावडर करून घालू शकता किंवा वाटण भाजत असताना एखादा चमचा हरभरे किंवा हरभऱ्याची डाळसुद्धा तळून वाटणामध्ये घालू शकता. आता ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. दोन ते तीन व्यक्तींसाठी फक्त एक ते दीडच चमचा घालायचे आहे, त्यापेक्षा जास्त नाही, आणि आवर्जून घालायची. चवसुद्धा खूप छान लागते आणि आमटीसुद्धा एकसारखी छान होते. जर तुम्ही जास्त घातली तर मात्र आमटी घट्ट होईल आणि मग आमटी राहणार नाही, त्यामुळे अगदी व्यवस्थित घालायचं आहे. आणि पुन्हा दोन ते तीन मिनिट मंद गॅसवर आमटी उकळू द्यायची आहे. भाजलेलं आहे त्यामुळे पुन्हा जास्त वेळ शिजवायची किंवा उकळून द्यायची गरज नाही. आता यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आणि गॅस बंद करायचा आहे. आपली आमटी छान उकळली गेलेली आहे आणि आता गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर ही तरी अशी वरती येते आणि रंगसुद्धा तुम्ही बघू शकता आमटीला किती छान आलेला आहे. या आमटीचा सुगंध असा की नुसत्या वासानेच कडकडून भूक लागल्याशिवाय राहत नाही आणि भात भाकरीसोबतच हा रस्सा खूप छान लागतो. तुम्हाला आजची ही काळ्या वाटाण्याची आमटी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा कधीच खाल्ली नसेल तर नक्कीच बनवून खा आणि रेसिपी पूर्ण पाहूनच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.